तत्पूर्वी या ठिकाणी एक आपल्या सगळ्यांचे मित्र, आमचे मित्र आणि तुमचे देखील मित्र उमाकांत कांबळे सर धामणगावकर यांनी अनेक चित्रपट या ठिकाणी विद्यार्थ्याच्या जीवनावर असतील किंवा सामाजिक जीवनावर असतील ते या ठिकाणी प्रदर्शित केलेले आहेत. आणि आता आणखी एक नवीन चित्रपट त्यांनी English लँग्वेज लय भारी हे या ठिकाणी प्रदर्शित केलेलं आहे, ज्यामध्ये जे इंग्रजीचे तज्ज्ञ आहेत जी सिद्धार्थ सर, जे केवळ आपल्या हाताच्या 10 बोटावरती विद्यार्थ्यांना 10,000 वाक्य कशी करायची ही प्रत्यक्ष शिकवतात, त्या जी सिद्धार्थ सरांच्या जीवनावरती हा चित्रपट या ठिकाणी त्यांनी प्रकाशित केलेला आहे. त्यांनी आदर्श शिक्षक नावाचा देखील चित्रपट प्रकाशित केलेला होता. वैराग्यमूर्ती, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा असेल, संविधानाची देण असेल, असे जवळजवळ 17 चित्रपट या ठिकाणी प्रदर्शित त्यांनी केलेले आहेत. त्यांची इच्छा आहे की या English लँग्वेज लई भारी या चित्रपटाच्या पोस्टरची लॉन्चिंग आपल्या या आमसभेमध्ये व्हावी. तर मी शिक्षण अधिकारी येण्याच्या अगोदर या ठिकाणी काही ज्येष्ठ मंडळीला या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी यावं आणि या English लँग्वेज लई भारी या चित्रपटाची त्यांना जे काही पोस्टर आहे त्याची लॉन्चिंग करावी. अधिकारी, त्याचबरोबर जिल्हाधिकारी, त्याचबरोबर सीओ मॅडम आणि शासनाच्या वतीने पत्र देखील प्राप्त झालेलं आहे की त्यांनी हा चित्रपट सगळ्या शाळेमध्ये दाखवण्याची परवानगी त्यांना या ठिकाणी दिलेली आहे. तरी आपल्या सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावं एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. शुभेच्छा आपल्याला.
मी आधी शिक्षक केला सर, मी पाहिलं असतं, पण काम आहे सर हे, पण ते काहीतरी बेस्ट. मी सर प्रत्यक्ष येणार आहे.